हॅलो मित्रांनो, कशा आहात तुम्ही? तर मी आहे रुपालीने, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर फायनली आम्ही ज्या कामासाठी आलेलो होतो ते काम झालेलं आहे आणि हा ब्लॉग सगळं टाकल्यानंतर हा ब्लॉग लास्टमध्ये येणार आहे, कारण की आता आम्ही जात आहोत पुण्याकडे, नाशिकवरून जात आहोत घरी जायला, म्हणजे पुण्याला जायला जात आहोत आम्ही आता. तर फायनली आम्ही जेवण वगैरे केलेलं आहे आणि आता वाजलेले आहेत अडीच, म्हणजे अडीच वाजेला आम्ही जेवण वगैरे केलेलं आहे.
पुण्याला नाही मम्मी, आत्याच्या इथं.
हां ठीक आहे, अडीच वाजेला जेवण, ठीक आहे ठीक आहे, आत्याच्या इथे चाललो.
आज त्याच्या इथे चाललोय आज.
तर फायनली आता जेवण वगैरे केलेलं आहे आणि आत्ताच आम्ही निघालो आहोत नाशिकमधून घरी जायला. तर मित्रांनो, इथं मी ब्लॉग स्टार्ट करत आहे आता, स्टार्टिंग आता ब्लॉगची, बघू आता एंड कुठे होतं. मध्ये आता जेवण वगैरे करू संध्याकाळपर्यंत.
मम्मी घरी नको नाही, मम्मी घरी नाही, मम्मी घरी नाही.
आता जे जे आहे ते सगळं तुम्हाला ह्या ब्लॉगमध्ये दाखवणार आहे. जे माझ्या चॅनलला नवीन असतील, ज्याने सबस्क्राईब केलं नसेल ते सुद्धा सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि खूप खूप सारे अशा कमेंट करा मित्रांनो.
आणि आत्याकडे चाललोय, ती येडी आहे, तिला काही कळतं का?
खूप दिवसापासून सगळेजण माझ्या लाईव्हची वाट बघत आहेत आणि मला विचारत आहेत तू ताई आहेस कुठं म्हणून. तर हे सगळे मागचे तीन चार दिवसापासूनचे ब्लॉग आहेत ते तुम्हाला त्याच्यामध्ये तुम्हाला कळणारच आहे की मी कुठे गेली होती, का गेली होती, कशासाठी गेली होती, तर सगळं त्या ब्लॉगमध्ये तुम्हाला मी सांगणार आहे मित्रांनो. आता जस्ट आम्ही निघालो आहोत नाशिकवरून. हा आहे सिन्नर टोल नाका. इथं आता हे टोल नाका आम्ही पास करू आणि आता पुढचा प्रवास आम्ही आता करणार आहोत अडीच वाजेला. बघू आता घरी किती वाजेपर्यंत पोहोचतो. हा टोल नाका आहे सिन्नरचा. जस्ट आता निघालो आहोत नाशिकवरून मित्रांनो.
मला झोपायचं नाही.
ये हॅलो मित्रांनो, बघा किती सुंदर असा नजारा आहे हा, खूप सुंदर असं वाटत आहे बघा.
त्या गाडीत बघ, ते दक्ष टोपी घालून बसलाय. त्याला बाय कर.
नाही.
असं वाटतं आपण एखाद्या बाहेर देशमध्ये फिरायला आलेलो आहोत.
तो गाडीत गाडीत समोर बघ, टोपी घालून बसलाय, त्याला बाय कर.
बघा किती सुंदर असं आहे. <laughs> झोपले ते. <laughs> कोणाला आहे नको करू दे.
हम्म?
हे बघा बिचारे लोक कसे गाडीमध्ये बसलेले आहेत उन्हामध्ये. खरंच मित्रांनो, कधी कधी लोकांकडे बघून आपल्याला असं वाटतं आपण खूप सुखी आहेत. बघा आता हे गाडीमध्ये बसलेले आहेत बिचारे, त्यांना ऊन लागत आहे, त्यांना असं वाटतं आम्ही किती सुखी आहे, आपल्याला असं वाटतं ते किती सुखी. आपण इथं का थांबलो सुख.
सुपर.
हे बघा मित्रांनो, इथं आमची गाडी थांबलेली आहे. तुम्ही नजारा बघू शकता, खूप सुंदर असा नजारा आहे.
हा तिथं गाड्या चालत्या, व्हाईट कलरची गाडी, ग्रे कलरची गाडी.
हा यस, सगळ्या गाड्या चालत आहेत मित्रांनो, बघू शकता तुम्ही. बघा मित्रांनो, खूप सुंदर असं दिसत आहे, भारी वाटतंय ना. ये आहे दोघ जण इथं बसलेले. काय करताय, झालं का?
तू कोणी झालं का काही बिघड?
सातारा, सातारावर पोचलोय. सातारा सातारा.
सातारा नाही आहे, चाकण आहे.
हा चाकण.
सातारा काय जाऊ, सातारा तर तिकडं होतं ते, आपण महाबळेश्वरच्या इथे गेलो होतो.
अतिथी दक्षू, ए दक्षू, झोप झाली का बेटा?
मस्त
झोपला? मस्त झोप झाली.
मस्त, दोघांची झोप मस्त झाली.
आता जवळ आहे चाकणपासून आपलं घर. व्हिडिओ काढताय का माझा?
हा.
व्हिडिओ काढताय का?
मधून.
हा.
हा, जा.
आताची स्कूल कुठे?
हम्म.
आताची स्कूल.
हो.
M I D C, M I D C. इथे सगळे कारखाने. M I D C, M I D C, M I D C. किती भारी वाटतंय ते बघा. सहा साडेसहा झाले.
ऊन किती पण असं वाटतं की चार पाच वाजले.
हा चार पाच वाजले, साडेसहा झाले पण.
सहा अकरा झाले. हे बघ खाली बघ, असं खाली जातोय.
कसं भारी वाटतंय पाय रे दक्ष, किती भारी वाटतंय बघ. वाव, ये हम तो चले ये. This is M I D C. आई बन ठन के ओ मैं तो तेरी स्वीट हार्ट है.
हे आता खाली जायचं ना, असं वर जायचं का
हम्म, वर जायचं एकदम रोड.
म्हणती मंगेश.
आत्ताचा आत्ताच शाळा शोधायची.
किती भारी बघ वरती बघ, मून बघ ना. ए दक्षू, सन सन मून झाला का होतो आता?
हा.
मून झाला तो, सन आहे.
सन आहे डोंगरच्या वरती बघ ना कसं दिसतं.
सन का डोंगरच्या वरती बघ कसं भारी दिसतंय दक्षू बघ. तो आता चाललाय घरी, आता मून मून यायची तयारी आता. कसलं भारी वाटतोय रोड, पाहिलं का दक्षू? हे ना एकच नंबर, एकच नंबर दिसती मला साडीवर.
आताची शाळा बघायची चला.
आ, एकच नंबर दिसते मला साडीवर. भारी दिसतंय बघा ना संध्याकाळचं डोंगर वगैरे, खरंच सुंदर दिसतंय का नाही? इथून बघा लय भारी वाटतंय मला. आता असं शूटिंग करायला लय आवडतं. किती सुंदर दिसतंय बघा ना. पण सगळ्या कंपन्या आहे का हो इथं? हा हो,
हो, सगळ्या कंपन्या कंपन्यांचं शहर
लोकांनी राहत का मग इथं हे?
राहायला सगळे इकडे तिकडे असतात, इकडे येतात बसने.
अच्छा, मग हे एम I D C आहे का?
हो.
हे काय आहे मग?
एम I D सीच आहे.
एवढं मोठं एम I D C हे. म्हणजे आता हे इथं म्हणजे इथं सगळ्या प्रकारच्या कंपन्या, लोक लांबून लांबून येतात. पक्ष्यांचा थवा.
हे थवा नाही, सेवन आहे.
कुठं सेवन बनवलाय?
एक डायरेक्ट सेवन आहे.
शेप बघ ना त्यांचा.
सेप, <laughs> अच्छा, सेवन सेवन बनवलाय म्हणे.
कशी गाडी चालवतात.
दक्ष बघ, सगळे एकसारखे लाईन मध्ये चालताय बघ दक्ष, दिसलं का?
सगळे गाडी गाडी चालतात जा.
हा, त्याला म्हणता पक्ष्यांचा थवा.
हे पक्ष्यांचा तो नसतो.
इंद्रायणी.
इंद्रायणी, ही आहे इंद्रायणी नदी. बाय बाय नदी.
पण बाय बाय नदी नाही बोलायचं तसं.
काय बोलायचं?
पाऊस ना.
हॅलो मित्रांनो, तर फायनली आत्ता मी घरी पोहोचलेली आहे. तुम्ही माझं तोंड बघू शकता, खूप म्हणजे खूप थकलेलो आहोत. तर आत्ता आम्ही घरी पोहोचलेलो आहोत, वाजलेले आहेत सात. तर फायनली आम्ही ना आलेलो आहोत नाशिकवरून पुण्याला. फायनली आत्ता घरी पोहोचलेलो आहोत. आता आराम वगैरे करते. तर बाय बाय. इथं मी ब्लॉग आता एंड करत आहे. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.